शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना गोडीबार छाटणीमध्ये पहिल्या दिवसापासून फेलफूट काढेपर्यंत म्हणजे पंधरा ते सोळा दिवसात आपण कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी छाटणी केल्यानंतर एक साधारणतः सहाव्या दिवसाच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. आपल्याला साधारणतः आठ ते नऊ दिवसाला कापूस अवस्था येते. वातावरणामध्ये बदल झाला तर आठव्या दिवशी किंवा सातव्या दिवशी कापूस अवस्था येऊ शकते. दहाव्या दिवशी आपल्याला शेंगदाणा स्टेज येते. अकराव्या दिवशी शेंगदाणा फुटतो म्हणजे पोंगा स्टेजच्या आदल्या दिवशीची स्टेज. मग आपण पहिल्या दिवसापासून गोडीबार छाटणी केल्यानंतर पहिल्या दिवसापासून फेलफूटपर्यंत कशा पद्धतीने फवारणीचं नियोजन, अन्नद्रव्य व्यवस्थापन ठेवलं तर आपला घड हा बाळीवर जाणार नाही, घड गोळी होणार नाही, व्यवस्थितरित्या डावणी मिल्डूचा अटॅक आपल्याकडे होणार नाही, उडद्याचा प्रादुर्भाव होणार नाही. मग त्यासाठी आपण कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे. <coughs> सगळ्यात महत्त्वाचं, छाटणी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण हायड्रोजन सायनामाइडचा वापर करत असताना सप्टेंबर एंड पर्यंत ज्या छाटण्या होतील तिथं वीस लिटर पाणी, एक लिटर हायड्रोजन सायनामाइड, पन्नास मिली पी डबल एस अकरा बावीस, अडीचशे ते तीनशे ग्रॅम तेरा झिरो पंचेचाळीस आणि अडीचशे ते तीनशे ग्रॅम एम पंचेचाळीस हे हायड्रोजन सायनामाइड आपण पेस्ट ज्याला म्हणतो ती पेस्ट लावून घ्यायची. छाटणी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी. तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी आपल्याला त्या ठिकाणी बोर्डोची फवारणी करत असताना खोड, संपूर्ण खोड जमिनीवर देखील फवारणी झाली पाहिजे. खोड पूर्ण ओलांड्या काड्या गच्च भिजल्या पाहिजे. एकरी पाणी सहाशे आठशे लिटर जाऊ द्या. दोनशे लिटरला इन्स्टंट चुना घ्यायचा आहे चारशे ते सहाशे ग्रॅम पर्यंत. मोरचूद एक किलो, सल्फर दोनशे ग्रॅम आणि त्याच्यामध्ये पी डबल एस अकरा बावीस पन्नास मिली दोनशे लिटरला तुम्ही वापरून घ्यायचंय. आता सहावा दिवस येईल, पाचवा किंवा सहाव्या दिवशी तुम्हाला त्या ठिकाणी एक्सपोर्टचं काम असू द्या, देशांतर्गत बाजारपेठेचं काम असू द्या, तिथं तुम्हाला मिलीबगच्या संदर्भात ज्या पुढे जाऊन अडचणी येऊ नये म्हणून हे खोड आणि ओलांडे पूर्ण त्या ठिकाणी वॉश करून घ्यायचे, धुवून घ्यायचे. दोनशे लिटर पाण्याला मेटाबीट पाचशे मिली, क्लोरो शंभर मिली, एकरी कमीत कमी आठशे ते हजार लिटर पाणी गेलं पाहिजे. <coughs> हे धुवून घेतल्यानंतर आता सातवा किंवा आठवा दिवस तुमचा येईल. कापूस अवस्था ज्याला आपण म्हणतो त्या कापूस अवस्थेमध्ये तुम्हाला महत्वाचे डावणी मिल्डू येऊ नये म्हणून काय फवारणी कापूस अवस्थेमध्ये केली गेली पाहिजे. तिथं तुम्हाला फवारणी करायची, नीट लक्षात घ्या. इन्स्टंट चुना शंभर ग्रॅम, मोरचूद तीनशे ग्रॅम, गूळ शंभर ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम हे कापूस अवस्थेमध्ये एक फवारणी करून घ्या. जसंही तुमचं शेंगदाणा स्टेज येईल, नववा दहावा दिवस असेल शेंगदाणा स्टेज येईल, तिथून पुढचे पाच दिवस खूप महत्वाचे असतील. या पाच दिवसामध्ये जर तुम्ही व्यवस्थितरित्या फवारण्या केल्या नाही तर तुमचा घड हा बाळीवर जाऊ शकतो, घड गोळी होऊ शकतो. शेंगदाणा स्टेज नीट लक्षात घ्या. शेंगदाणा फुटायच्या अगोदर शेंगदाणा स्टेजला तुम्हाला फवारणी करायची. <coughs> नीट लक्षात घ्या, शेंगदाणा स्टेजला कुठंतरी पूर्ण बागेमध्ये एखादा दोन घड दिसायला लागला, संपूर्ण एक एकरामध्ये दोन चार ठिकाणी जी अर्ली काडी फुटून आलेली आहे, जी काडी पूर्ण पेन्सिल आहे, इतर काड्यांपेक्षा जिची थिकनेस कमी आहे, जिचा थिकनेस कमी आहे, थोडक्यात जर आपण बघितलं, आता ही जी काडी दिसते तुम्हाला इथं पूर्ण डोळे कापसाळायला सुरुवात झालेली तुम्हाला दिसेल. ही जाड काडी, ही काडी अगोदर तुम्हाला इथे ही कापूस अवस्था दिसते सहाव्या दिवशी, नवव्या दहाव्या दिवशी ती जी स्टेज येईल, स्टेज लक्षात घ्या, बटन स्टेज ज्याला आपण म्हणतो, शेंगदाणा स्टेज ज्याला आपण म्हणतो, शेंगदाणा फुटताना तिथं तुम्हाला सकाळी नऊच्या आत फवारणी करायची. दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण सांगतो, दोनशे लिटर पाण्याला ॲजिटेक सीपीपीयू दोनशे ते अडीचशे मिली, डावनी किंग पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. दुसऱ्या दिवशी शेंगदाणा फुटलेला दिसेल तिथं तुम्हाला द्यायचं आहे कुमानेल पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, वेस्पा साठ मिली. हा दुसऱ्या दिवशी स्प्रे. जिथं तुमचा पूर्ण पोंगा स्टेज असते तिथं हा स्प्रे तुम्हाला करायचा आहे. पोंग्यामधून घड कुठंतरी डोकं काढतोय त्यावेळेस हा स्प्रे करायचा आहे. त्याच्या पुढच्या दिवशी तुम्हाला काय करायचंय नीट लक्षात घ्या. इथं जर तुम्हाला मी सांगितलं की दहाव्या दिवशी हा स्प्रे करा, अकराव्या दिवशी हा करा, बाराव्या दिवशी हा करा, तेराव्या दिवशी हा करा, तर इथं चुका होऊ शकतात, म्हणून स्टेज लक्षात घ्या. शेंगदाणा स्टेजला तुम्हाला शेंगदाणा फुटताना दहावा दिवस असेल, अकरावा दिवस असेल, आपल्या काडीची परिस्थिती, आपल्या जमिनीची परिस्थिती, आपल्या बागेचं वय यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी लक्ष द्यायचंय. नीट लक्षात घ्या. डावनी किंग पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, ॲजेटिक सीपीपीयू दोनशे ते अडीचशे मिली झाल्यानंतर कुमानेल पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, वेस्पा साठ मिली. त्यानंतर पुढचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे. घड बऱ्यापैकी बाहेर दिसायला, वेस्पा मारल्यानंतर जागेवर त्या ठिकाणी पोंगा तुमचा थांबलेला दिसेल. घड टोक बाहेर काढायला सुरुवात करेल त्यावेळेस प्लॅटिनम पाचशे मिली, प्लॅटिनम पाचशे मिली, झिरो झिरो पन्नास पाचशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत एखादं चांगलं कॉन्टॅक्ट बुरशीनाशक घेत असताना एम पंचेचाळीस घ्या, अँट्राकॉल घ्या, झेड अठ्ठ्याहत्तर घ्या, यापैकी कुठलंही प्रति लिटर दोन ग्रॅम एक बुरशीनाशक घेतल्यानंतर पुढचा स्प्रे तुम्ही काय कराल? घड बऱ्यापैकी बाहेर आलेले बारावा तेरावा दिवस असेल त्यावेळेस तुम्हाला काय फवारणी करायची, तिथं तुम्हाला परत एकदा सायटोकॉनिन लेवल, सायटोकॉनिन लेवल वेलीमधील व्यवस्थितरित्या आपल्याला त्या ठिकाणी अनुकूल परिस्थितीत आणायचे. वातावरणामध्ये बदल आहे, आर्द्रता जास्त आहे, सकाळी दव पडतंय, एक्सेस नायट्रोजन होऊन घड बाळीवर जाता कामा नये, त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे होमोब्रोसनाइड. कुठलाही तुम्ही घ्या, कुठलाही होमोब्रोसनाइड घेत असताना चांगल्या दर्जाचं घ्या. तिथं फिनिक्स हायटेकचं मॅक्सवेल अडीचशे मिली तुम्ही घेऊ शकतात. त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे झिरो बेचाळीस सत्तेचाळीस तीनशे ते चारशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत बोरान शंभर ग्रॅम आणि एखादं चांगलं कॉन्टॅक्ट बुरशीनाशक तुम्ही घेऊ शकतात. त्यानंतर पुढचा स्प्रे घेत असताना तुम्हाला कोणता स्प्रे घ्यायचा आहे, तिथं तुम्हाला परत एकदा नीट लक्षात घ्या, तिथं तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे, नीट लक्षात घ्या. पुढचा स्प्रे घड बऱ्यापैकी बाहेर आले, घड तुम्हाला दिसतंय, चौदावा दिवस असू शकतो, त्या ठिकाणी तुम्हाला पुढचा स्प्रे घेत असताना पीडीएस पोटॅशियम डायआर्थोफॉस्फेट दोनशे लिटरला पाचशे ते सहाशे ग्रॅम, त्याच्याबरोबर तुम्ही बोरिक ॲसिड दीडशे ग्रॅम आणि एखादं चांगलं कॉन्टॅक्ट बुरशीनाशक घेऊ शकता. त्यानंतर फेल काढायच्या आदल्या दिवशी तुम्हाला घड पूर्ण सक्षम कसे करायचे, घड सक्षम कसे करायचे, बाहेर निघालेले घड सक्षम करून दुसऱ्या दिवशी वांसफूट काढायची, त्यासाठी एकरी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे. नीट लक्षात घ्या, पूर्ण गच्च स्प्रे झाला पाहिजे, चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे. मी शंभर टक्के आश्वासन देतो, घड बाहेर तुम्हाला येताना चांगल्या पद्धतीत दिसताय, पण तुमच्या मनामध्ये भीती आहे आणि त्या घडाला सक्षमरित्या चोवीस तासात चांगल्या सक्षमरित्या बाहेर आणायचं, त्याच्यासाठी पुढचा एक व्हिडिओ मी गोडीबारचा देईलच. नीट लक्षात घ्या, चारशे लिटर पाण्याला चारशे लिटर पाण्याला तुम्हाला घ्यायचंय सक्षम एक लिटर, आर्या एक लिटर, जी ए एक ग्रॅम, सिक्स बी ए दोन ग्रॅम, ॲक्रोबॅट चारशे ग्रॅम. लक्षात नसल राहिलं तर परत एकदा सांगतो, लिहून घ्या. जेव्हाही तुमचे चौदाव्या दिवशी घड बाहेर येतात, पंधराव्या किंवा सोळाव्या दिवशी तुम्हाला त्या ठिकाणी फेल काढायची वानफूट ज्याला आपण म्हणतो, तिथं तुम्हाला चारशे लिटर पाणी हे एकरी गेलंच पाहिजे. आणि त्या चारशे लिटर पाण्यामध्ये एक लिटर सक्षम, ज्या घडाला सक्षम करायचंय ते सक्षम, आर्या एक लिटर, सिक्स बी ए दोन ग्रॅम, जी ए फक्त चारशे लिटरला एक ग्रॅम, नीट लक्षात घ्या, जी ए फक्त चारशे लिटरला एक ग्रॅम आणि सिक्स बी ए दोन ग्रॅम आणि ॲक्रोबॅट हे सिस्टमॅटिक बुरशीनाशक चारशे ग्रॅम असा स्प्रे घ्या. अजूनही एक दिवस थांबायचंय तुम्हाला, मजूर मिळत नाही, घड सशक्त झाले चोवीस तासात तरी देखील काय स्प्रे पुढचा घेतला पाहिजे. तिथं तुम्ही अकरा चौवेचाळीस अकरा या खताची ग्रेड दोनशे लिटरला पाचशे ग्रॅम, डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह पाचशे ग्रॅम, त्याच्यासोबत तुम्ही एखादं चांगलं कोणतंही कॉन्टॅक्ट बुरशीनाशक त्या ठिकाणी घेऊ शकतात. आता या फवारण्या झाल्या, तुम्हाला सहा सात फवारण्या सांगितल्या, पण या पंधरा सोळा दिवसामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण काय केलं पाहिजे. तुम्ही छाटणीच्या अगोदर कोणता बेसल डोस टाकला त्याला त्या ठिकाणी त्याच्यासाठी जर पूर्वतयारीचा बेसल डोस असेल, पूर्वतयारी इथेफॉनचा वापर किती केला पाहिजे, बोर्डोची फवारणी कधी केली पाहिजे, पाणी अगोदर किती दिलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी बघायच्या असतील तर चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जसंही तुम्ही हायड्रोजन सायनामाइडचा वापर त्या ठिकाणी केला, पेस्ट लावल्यानंतर दोन दिवस जाऊ द्या, दोन दिवसानंतर कितीही अवकाळी पाऊस असेल ड्रिपच्या माध्यमातून दीड ते दोन तास पाणी तुम्ही जमिनीतून द्या आणि त्या पाण्यासोबत तुम्हाला तिसऱ्या चौथ्या दिवशी एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक आणि त्याच्यासोबत तुम्हाला वरद फर्टिलायझरचं चार किलो कम्फर्ट सोल्युशन त्या ठिकाणी देऊन घ्यायचं तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी. आठव्या किंवा नवव्या दिवशी कापूस अवस्था शेंगदाणा बटन स्टेज येते, नवव्या दिवशी त्यावेळेस जमिनीच्या माध्यमातून परत एकदा एक ते दीड तास पाणी द्यायचंय. त्या पाण्यासोबत तुम्हाला परत एकदा त्या ठिकाणी धनकीर्तीचं पाचशे ग्रॅम रॅडिक्स आणि पाच किलो झिरो साठ वीस किंवा पाच किलो आठ झिरो सत्तेचाळीस या खताची मात्रा द्यायची. हे का द्यायचंय मित्रांनो, की सततचं ढगाळ हवामान, येणारा अवकाळी पाऊस, यामध्ये वेलीतील एक्सेस नायट्रोजन हा वाढता कामा नये, वेलीमध्ये सायटोकोनिन लेवल व्यवस्थित टिकून राहावं म्हणून जास्तीच्या पोटॅशच्या फवारण्या न करता, कारण पोटॅशच्या जास्तीत जास्त फवारण्या जर केल्या तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कळी डिपिंगमध्ये, कळी डिपिंग ज्याला आपण म्हणतो म्हणजे जिब्रालिकचा वापर आपण जेव्हा सुरू करतो आणि त्यानंतर आपल्याला घडाचा योग्य सांगाडा का मिळत नाही, तिथं पोटॅश लेवल आपण वाढून घेतो आणि तिथं जिब्रालिन ज्यावेळेस आपण जिब्रालिक ॲसिडचा वापर करतो त्याचा रिझल्ट आपल्याला शंभर टक्के त्या ठिकाणी येत नाही आणि मग पर्यायाने आपले गड हे छोटे राहतात, वरच्या पाकळ्या छोट्या राहतात, गडाचा सांगाडा आपल्याला चांगला मिळत नाही. म्हणून खरड गोडीबार छाटणीमध्ये पहिल्या दिवसापासून दोन अन्नद्रव्य व्यवस्थापन, पाच ते सहा खोड वलांडे धुणं असेल, त्याचप्रमाणे बोर्डोचा वापर असेल, त्याचप्रमाणे कोमानेल झिरो बावन्न चौतीस वेस्पा असेल आणि अतिशय महत्त्वाचा स्प्रे आहे तो चौदाव्या किंवा पंधराव्या दिवशी घ्यायचा स्टेजेसनुसार. घड पूर्णपणे बाहेर दिसताय तुम्हाला, कुठंतरी तुमच्या मनामध्ये भीती आहे की घड आपला बाळीवर जाऊ शकतो, घड गोळी होऊ शकतो, त्या घडाला चोवीस तासात सक्षम करायचा असेल तर तिथं तुम्हाला एकरी चारशे लिटर पाण्यामधून एक लिटर सक्षम, एक लिटर आर्या, एक ग्रॅम जी ए, दोन ग्रॅम सिक्स बी ए, चारशे ग्रॅम ॲक्रोबॅट, त्याच्यामध्ये तुम्ही शंभर मिली पी डबल एस अकरा बावीस, सकाळी जर दव असेल थोडंफार तुमच्या काड्या ओल्या असतील, हा स्प्रे सकाळी नऊ साडेनऊच्या आत झालाच पाहिजे. आणि शंभर टक्के मी शाश्वती देतो, गेल्या तीन वर्षापासून अनेक शेतकऱ्यांनी मला त्या ठिकाणी रिप्लाय दिले की सर अगदी आमच्या मनामध्ये होतं की आमची बाग फेल त्या ठिकाणी गेली, पण तुमचा व्हिडिओ ऐकून तुमचा यूट्यूबच्या माध्यमातून हा स्प्रे दिला आणि दुसऱ्या दिवशी गडामध्ये इतकं चांगलं त्या ठिकाणी परिवर्तन झालं, तो गड सक्षम झाला. आणि मायबाप शेतकरी बांधवांनो, दोन हजार पंचवीस सव्वीसचा सीझन तुम्हाला सगळ्यांना चांगलाच कसा जाईल आणि हे वर्ष तुम्हाला नीट त्या ठिकाणी सांगतो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना सूर्यप्रकाश कमी मिळाल्यामुळं त्या ठिकाणी घड निर्मिती झाली, परंतु त्या घडाचं पालनपोषण चांगलं झालं नाही. थोडक्यात आपल्याला सीझर करून त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये त्या घडाला सक्षम करण्यासाठी सुरुवातीपासून सी पी पी यूचा वापर असेल, डावणी मिल्डूसाठी डावणी किंग तुम्हाला सांगितलं आणि नंतर चौदाव्या पंधराव्या दिवशी सिस्टमॅटिक फवारणी सांगितली. त्यानंतर पुढं सिस्टमॅटिक आंतरप्रवाही बुरशीनाशकांचा वापर कसा गेला केला गेला पाहिजे, घडाचा सांगाडा मिळवण्यासाठी जीएचा वापर कसा गेला केला गेला पाहिजे, कोणतं त्या ठिकाणी बायोस्टिम्युलंट वापरलं पाहिजे आणि वीस एकवीस दिवसानंतर अजून परत कोणता अन्नद्रव्य व्यवस्थापन त्या ठिकाणी केलं गेलं पाहिजे. तो व्हिडिओ पुढच्या काही दिवसात लवकरच देण्याचा माझा प्रयत्न असेल. आजचा हा व्हिडिओ गोडीबार छाटणीनंतर हायड्रोजन सायनामाइडचा वापर पासून म्हणजे पेस्ट लावल्यापासून फेलफूटपर्यंत आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.